नमस्कार, मी आमदार अमित साटम. आज मी उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्रातील तमाम मतदारांना विनंती करण्याकरता आलेलो आहे. आपल्यासमोर दोन पर्याय आहेत, राष्ट्रवादी शक्ती की तुकडे तुकडे गँग, दहशतवादाला पाठिंबा देणारे की दहशतवाद संपवणारे. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्याचं एक उत्कृष्ट उदाहरण उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्रामध्येच आहे. उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्रातले महाविकास आघाडीचे उमेदवार उबाठाचे कीर्तिकर यांच्या प्रचारामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटचा कन्व्हिक्ट इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान त्यांच्या प्रचारार्थ, समर्थनार्थ हा रॅलीमध्ये फिरला होता. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की अशा राष्ट्रविरोधी शक्तींना गाडून आपण नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करण्यासाठी, एक सुरक्षित विकसित भारत निर्माण करण्याकरता नरेंद्र मोदीजींचे उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्रातील उमेदवार, महायुतीचे उमेदवार रविंद्र वायकर यांच्या धनुष्यबाणाचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.